तर आमच्या इकडे आहे एट डेजसाठी मालवणी जत्रा. तर आम आज पहिला दिवस आहे, तर आम्ही आत्ता चाललो आहे मालवणी जत्रेसाठी आणि खूप सारे गेम्स खेळणार आणि आमच्या इकडे नाटक पण असतं जत्रेत आणि खूप काय काय बघू, काय खायला असेल तर जवळा पाव वगैरे वगैरे अजून खूप सारी व्हरायटीज आहेत.
आणि आणि मी खूप सारे गेम खेळला, ते पण खतरनाक वाले. मी घाबरत नाही.
काय टॅटू बनवायचंय?
हां.
पण तो परमनंट असेल ना टॅटू?
अरे नाही ग मम्मा,
नाही, स्टिकर नाही करतात.
मग
निघून जातं पाच दहा दिवसात.
अरे स्टिकर चाहते प्रिंट तर.
पण ते स्कूलमध्ये काय बोलणार नाही तुला?
नाही
नाही
मम्मा.
काय? हे बघ, इथे पण आहे वेळी वगैरे.
अरिया बोलली की आता जायंट व्हील दिसते. तेव्हा तू नव्हते, तेव्हा तू ट्युशनला होती ना, तेव्हा मी सायकल चालवत होता ना, तेव्हा तेव्हा दिसत.
हा.
मम्मा चल ना.
कुठे?
नाही तुझं खरं आहे.
बघ, थंडी बघ किती लागते. असणार बघ विचार.
परमनंट आहे.
परमनंट आहे काय? परमनंट आहे बघ. टेम्पररी ते गोव्यालाच मिळतं ते फक्त.
नाही, असं नाही आधी.
पण टॅटू जर केलं ना परमनंट तर तुला खूप ठिकाणी जॉब आहे ते नाहीये.
जॉब नाही, मी तर ऐकलेलं ब्लड
हा
आणि ते
ग्रुप डोनेट नाही करत.
हा
हा ब्लड डोनेट नाही करू शकत तर तर ब्लड डोनेट
हे बघ, इथे पण दुकान आहेत बघ. हा, आज पहिला दिवस आहे ना म्हणून बघ कमी लोक बसलेत, पहिला दिवस आहे म्हणून.
लास्ट दिवस मध्ये पण ना तुटा आहे होणार धमाल
मच्छीचा स्मेल बघ किती येतोय.
ना, मच्छीची स्मेल येते.
हम्म, ते मच्छी फ्राय वगैरे करतात ना.
मम्मा, हे पंथा झेलतं गरमीच्या दिवशी लाईट.
बघ, थंडी खूप लागते रे.
तर
आईला तर उद्या किती लागेल थंडी.
आता तू फालतूच्या टाइमपास
चल मंदिरात चल आधी, मंदिरामध्ये.
तर म्हणताना एक मिनिट, फोटो काढू दे. इथे बघ. उद्या पालखी निघाली ना की सात वाजता येऊया पालखीचा व्हिडिओ काढायला. सात वाजता निघते ना पालखी? हो, कितीला निघते पालखी? सात वाजता ना? हा, चल ये म्हणतान, म्हणतान ये, पाय पड देवाच्या. म्हणतान नाही.
रिया, रिया, मसालेदार छोटे छोटे.
आहे ना अजून दुकान? किती वाजेपर्यंत आहे? किती वाजेपर्यंत दुकान आहे? दहा पर्यंत आहे ना?
अकरा साडे अकरा.
मग तिथून ये.
इतना बडा मसाला.
कोकम गोली आहे, गटागटची गोली आहे.
कोकम वाला कुठलं आहे?
कोकम ती रेड कोकमाची.
एकदा टेस्ट करू शकते?
येताना. नाही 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 नाही, नको असं.
हेच करून जा, येताना घ्या, काय हरकत नाही. पित्त वगैरे होते, चक्कर येते, डोळ्यावर काढते.
चांगला आहे.
येताना. हा.
हे जवळची हा.
हा?
कोकमची, कोकम मला घ्यायचं.
पण आंबटच.
हा, तर काय?
हा, चांगलं आहे.
मला पण ते खातच ना.
चल ये. इथे बघ, सगळी पुस्तकं मिळतात बघ. चल.
सगळे विष्णूचे. हे चिप्स आहे, चालायचे.
हे बघ.
हे पास्ता मिक्सर. हे चालवायचं असतं.
अगरबत्ती येते. चल.
ए, चल चल.
पप्पांना हे पाठवायचं आणि पप्पांना बोलायचं सिलेक्ट करायला कुठलं घ्यायचं.
मा- मी तर नाही. ए, मम्मी, इकडे एरिया अजून एक भेटलं. चल ना.
नको, तिथे नको. तेच तेच काय सारखं?
अरे राहू दे ना, चल ना, टेस्टर या.
मम्मा, हा कुठला आहे?
नको, तिथे आंबापड घ्यायचे. चल.
अरे अरे, टेस्टर अरे पत्ता प्लीज.
वाशीला आम्ही अजून नाही आलो, वाशीला येणार आम्ही.
ते घ्यायचं.
येताना नंतर
अरे दीदी,
पापड.
नाही म- मम्मा, अं, मिरचीचं घ्यायचं.
हा ठीक आहे, पापड
पापड ए बघ डोलावाला.
पापड घे ना.
एरिया डोला.
घेऊया की येताना येताना घेऊया.
अरे हा, ते आपल्याला जाईल.
आता ते हे होईल ना ते पापड.
ए बघ पापड, डोला पापड ते आहे ना.
हो, ब्लॅक वाला पण असतं.
पापड घेऊन जाऊया जाताना, नाही तर ते आता तुटून जात.
एरिया डोला आपण बोलत होती ना, डोलावाला नुसतं.
असं कुठे काढते, असं काढ ना.
अरे ते, अरे इकडे जा.
ए मला फेकता. हे बघ, ते बघ.
मम्मा, गोला घे.
नाही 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 नाही, आजारी पडायचंय काय आजी. हे पोळ चपातीच. हा
पापडी मम्मा, आम पापडी.
ए आमपापड कसं आहे? ए आमपापड कसं आहे?
ते टेस्ट.
पन्नासचे पाच आहेत.
हा
पन्नासला पाच, कोणतेही फ्लेवर घ्या.
ए पन्नास ला पाच आहेत, पण तीनच पाहिजेत.
मग तीस रुपये. कोणते पण फ्लेवर्स घ्या.
पाचशे सुट्टे आहेत का हो?
जिरा
तू काय खातोय?
मी हे आम पापडी.
ये आने के टाइम लेंगे, अभी वो गेम खेलने जा रहे हैं ना.
झालंय ते.
बोंबील फ्राय कसे आहेत हो? ओ बोंबील बोंबील फ्राय कसे आहेत?
चारशे ला आहे.
चारशेला एक.
आणि पापलेट खायला
काका, एकदा ना.
थांब ना जरा, बघू दे ना कुठले कुठले फ्लेवर आहेत.
ते फ्लेवर असतात या व्हेरायटी.
ओ अजून एकदा भाऊ जवळा पाव इथे म्हणतात भाजेल.
आधीच तुम्ही वाळ्या घालवताय मग आम- आम्हाला काय लाभ. हे बघ, ब्रेक डान्स.
बघ आज खालीच आहे मेळा. कसा जरा हे झालं की गर्दी आहे बघ. हे बघ अजून ते लोक जॉईन वगैरे करतायत म्हणतात. हे बघ हे काय लहान लहान मुलांचे गेम आहेत फक्त. ए कशात? नाही नाही ते नाही, हे नाही, ते पण नाही म्हणतात, त्याच्यामध्ये पण नाही,
म्हणून ते बलून मला
त्याच्यामध्ये ते बाहेरच पडतात. हा म्हणतात किती घाई. सरळ उभा राहा ना, पण सरळ उभा राहा,
मी
नेम धरून मार ना, मधोमध उभा राहा. किती गोली आहे? कितीला? पन्नास रुपये दहा गोळी. सहा फक्त? अहो दहा देतात सगळीकडे. द्या जरा दोन एक्स्ट्रा द्या. काय आता आज पहिलाच दिवस आहे, द्या जरा दोन एक्स्ट्रा द्या.
ते ते आता माझी आहे.
अरे थांब,
आता तुम्ही पण तर दोन केलं.
आता आता तुम्ही तीन केला.
कधी ते दादा मी तीन केलं का?
नाही नाही
ए ए दोन दे जरा, भांडण नको पोरांना. दे दे जरा, आता काय गोळी तर आहे, टाक दे दे, काय नव्हते. एक एक गोळी दिल्याने काय होतंय? आता गर्दी थोडी आहे.
झालं झालं काय जिंकला?
अरे पर हम लोग रोज ही आने वाला है.
अंकल येतो येतो त्या वन मध्ये टाकायचे एकदम कमी मध्ये एकदम.
ए घे घे दे बॉल दे. हळूहळू टाक, हळूहळू टाक,
आधी थांब थांब थांब, अरे बघ तरी आधी काय घ्यायचंय तुला आधी.
ए सहा वर
थांब थांब आधी बघ काय घ्यायचंय तुला. थर्टी फोर टाक.
काय ते
थांब थर्टी बारा बारा
अरे ते ते पण जाणार आहे त्या फक्त सहा, दुसरं पण जाऊ शकतं.
फक्त सहा टाक ना, तू जाईल ना.
हळूहळू टाक.
चार वर नऊ वर टाकू.
चार काय म्हणतात आता तर नऊ कुठे?
नऊ
नऊ आहेच नाही, सहावर टाक. आता बघेल ना.
आता पाच वर
चार
चार चार ठीक आहे ओके.
आठ बारा
अरे तीन वर आता तू आहे
तीन यार.
एक बॉल ए दे ना तिला टाकायला एक बॉल. बघ किती होतात, बघ आधी किती रुपये झाले.
अरे
ते पण चार टाकतो. चल ट्वेंटी
ट्वेंटी सेवन काय आहे
धुतिया
बघ, ट्वेंटी सेवन ला काय व्यवस्थित
धुतिया
बघ तर, नाही तर काहीतरी दुसरंच देईल गळ्यात.
बास्केट.
हा, कंटाळा.
कंपास बॉक्स मिला. अरे अ, वो दे ना, डब्बा बिब्बा दे कुछ.
डब्बा बिब्बे के लिए नंबर बनाओ ना. दो ये लो, डब्बा का नंबर बनाओ.
कितना है डब्बा?
नऊ नंबर.
सिर्फ नऊ.
अरे नाही, आधी खायचं ना.
काय खातो? आज गेम नाहीये, उद्या बघूया गेम.
चालेल, बस.
काय पाहिजे तुला?
चीज देना बस, मेयोनीज वो चटणी.
कितीला?
साठ रुपये आहे आणि कॉर्न पिझ्झा सत्तर आहे.
हा.
साठ.
नाही, त्याला बाकी काहीच टाकू नका, फक्त साधा साधा द्या, साधा.
चीज, मेयोनीज, पिझ्झा सॉस और अ, बस चीज.
काय काय नाही, काय नाही. हा, फक्त चीज.
आणि मेयोनीज.
आता त्यांनी साठ बोलले, तुम्ही सत्तर.
व्हेज चीज पिझ्झा येणार.
कॉर्न टाकला तर सत्तर रुपये बोलले ना?
कॉर्नवाला सत्तर, पण कॉर्न नको आहे ना?
नाही काहीच.
जास्त टाकावं लागणार नाही तर त्याला काहीच घेत नाही ना, कॉर्न पण नाही, व्हेज पण नाही.
चालेल. हा पटापट पटापट फोड.
खायचं आहे ना?
फाटेल ते सगळं. कसं आहे म्हणतात पिझ्झा? हा.
चाललंय.
शोधून माधवा, काहीच कळेनाच काय. अरे दादा, हो माझाच दादा. दादा नमस्कार
आहे आशीर्वाद. अगं पण तू इथं काय करतेस?
दादा. दादा, याला सर्वस्वी जबाबदार तूच आहे.
मी आहे?
हो, अरे तू दिसलास म्हणून तुझ्या मागोमाग तुला शोधण्यासाठी इथपर्यंत आली, पण क्षणार्धात तू नाहीसा झाला.
अगं पण मला का शोधतेस?
दादा,
माझ्या मागून फिरत असताना पहा ग, पंक्तीच्या पंक्ती तिकडे उठत असताना त्यांना उपाशी ठेवताय.
दादा,
अगं माझ्या मागून कुठे फिरतेस? का म्हणतोय मला तिकडे काम आहे.
दादा, अरे हो हो दादा, कळतंय मला. अगदी तुझी कामं तू करतोयस, माझी कामं मी करते. पण दादा, ही कामं करत असताना सुद्धा आज मी तुझ्या जवळ आली.
माझ्या जवळ कारण आहे.
हो, याला कारण दादा, माझा एका प्रश्नाचं उत्तर हवंय आणि म्हणून इथं आले.
अगं सांडेल तो.
कृष्णे, असा एक तरी दिवस गेलाय का ग या दादाला तू प्रश्न नाही विचारलास?
तिथे बसून जा ना तिथे जा.
दादा, दादा तुला माहित आहे ना, अगदी तुझ्याशिवाय मला आहेच कोण रे, आणि माझ्या प्रश्नाची उत्तरं फक्त तूच देऊ शकतो आणि म्हणून मी तुझ्या मागोमाग धावते.
आठव बरं. फक्त एका प्रश्नाचं उत्तर हवंय, लवकरात लवकर.
फक्त एका प्रश्नाचं. दादा तुला माहित आहे ना, अगदी मी पंक्तीच्या पंक्ती वाढत होते आणि हे उद्दिष्ट घेऊन तू येतोयस, पण तरी सुद्धा आज जे माझ्या जीवनात घडलं ना
हम्म हा हम्म काय घडलं?
ते अगदी सांगण्यासारखं सुद्धा नाही. कसं सांगावं?
सांगण्यासारखं नाही, सांगू नकोस ग.
अरे दादा, असं का रे? दादा, मी असं का म्हणतो?
का
कारण आतापर्यंत माझ्या जीवनात असं कधीही घडलं नाही आणि याच्या पुढे ते घडूही नये असंही मी ते देवाला सांगते.
कधी घडलं नाही? असं काय घडलं?
दादा तुला माहित आहे का, मी माझ्या कामात मग्न होते. अगदी पंक्तीच्या पंक्ती बसल्या होत्या, साऱ्यांना भोजन मी वाढत होते.
इथून तू माघारी जाणारी नव्हेस. तसाही प्रश्न कुणाला विचारावे? ज्याच्याकडे उत्तर असतो त्याला. आणि तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी द्यायला हवं.
नाट्यरसिको मनीष बागवे मनीष बागवे यांनी माझ्याकडे गौरव करून शंभर रुपयांचं पारितोषिक दिलंय. तरी मनीष बागवे यांचे आभार मानू, तमाम रसिकांचे आभार मानू. ओम वीरभद्र दशावतार. आजच्यातही उदयी साऱ्या सुवासिनी स्त्रिया येणार आहेत आणि त्या साऱ्या सुवासिनी स्त्रिया काही ना काहीतरी मला भेट वस्तू देणार.
हा हो हा म्हणजे आहेर देणार आहे.
हो, आणि दादा, पण मी माझ्या मनाला ठरविलंय की या साऱ्या सुवासिनी स्त्रिया मला भेटवस्तू देणार आहेत, मला आयर देणार आहेत, तरी सुद्धा प्रथम भेटवस्तू मी कोणाची स्वीकारणार?
मग देव देणं चांगली गोष्ट आहे. असं काय ठरविलंय? तरी सुद्धा
चल पटापट. का म्हणतात निघायचंय, चल.
फक्त माझ्या दादा. आणि जोपर्यंत दादा मला भेटवस्तू देत नाही तोपर्यंत इतर सुवासिनी स्त्रियांना कुणालाही वाढू.
नको, कुत्रे मागे लागतील. थांब.
कृष्णे, तुझी इच्छा चांगली आहे ग, पण माझ्याजवळ देण्यासारखं काय आहे?
दादा,
अगं हे जे काही सारं दिलंय हे माझं नव्हे, हे इतरांचं आहे.
अरे हे दादा, तू या जगाचा देव आहेस आणि असं तू म्हणलं तर बाकीच्याने काय करायचं?
हा अगं साऱ्या जगाने मला देव बनविलंय आणि हे जे काही दिसतंय
बरोबर आहे.
अगं मराठीत तर बोलतात ना, कळायला काय
हे माझं मुळीच नव्हे,
म्हणजे हे तुझं नाही,
झालं?
माझं नव्हे.
बघ व्यवस्थित
मला देणार नाही
अगं तुला देण्यासारखं माझ्याजवळ काहीच नाही.
दादा, पण तरी सुद्धा मला हवंय.
बघ ना.
तू काही दिलं ना तरी सुद्धा चालेल, मी राग मुळीच काढून घेणार नाही.
काही सुद्धा दिलं तरी चालेल.
हो,
मग माझ्याजवळ एक आहे, माझ्या हक्काचं आहे, माझ्या
काय ते
त्याची बहीण आहे ती, तो
अधिकाराचं आहे.
दादा, काही दे, मी आनंदाने घेणार.
विष्णुदेव आहे आणि ती बहीण आहे.
आनंदाने स्वीकार करणार आहेस? मग गोकुळात असल्यापासून माझ्या हक्काची एक काठी आणि जीर्ण झालेली घोंगडी तुला आहेर म्हणून
श्रीकृष्ण आहे, श्रीकृष्ण.
दादा,
अगं थट्टा कशाला?
दादा नको ना रे अशी थट्टा दादा.
अगं ते माझ्या अधिकाराचं आहे, जे माझ्या मालकीचं आहे तेच तुला देणार ना.
अरे अरे पण ती जीर्ण झालेली घोंगडी मी काय करू? आणि सारी जण येणार आहेत ना, ही जर घोंगडी घेऊन तू इथं आला ना तर तुला सुद्धा हसतील आणि मला सुद्धा हसतील.
हा कृष्णे, जी भेटवस्तू भेटली ती कशी असू द्या, कोण मानून एखाद्याने घ्यायची असते, समोरच्यानं काही देऊ दे,
हो नाही दादा, पण ती नको ना रे, मला काहीतरी चांगलं दे. घोंगडी नको, काठी नको, दुसरं काहीतरी दे. मी घेईन.
दुसरं काहीतरी हवंय. घोंगडी नको, काठी नको.
नको आहे मला
अगं रुसून बसणार आहेस.
काहीच नको. तू काहीतरी देणार आहेस तेव्हाच मी जाणार आहे.
अगं एक प्रश्न, उदयाच्या दिवशी मी जोपर्यंत तुला आहेर देत नाही तोपर्यंत कोणत्याही स्त्रीकडून तू आहेर स्वीकारणार नाही.
नाही स्वीकारणार आहे, ठाम निर्णय आहे माझा. हो.
उदयाच्या दिवशी तुला निश्चितच हा तुझा दादा भेट वस्तू घेऊन येईलच येईल.
काय दादा, माझ्यासाठी भेटवस्तू तू आणणार आहे?
हो घेऊन येणार ना.
तुझ्या मुखातले शब्द आहेत, नक्कीच सत्य होणार.
हो
दादा मग मी आहे, तू काही घेऊ दे, मी अगदी आनंदाने घेईन, पण यायला विसरू नको. आणि ये, वेळेत ये आणि लवकरात लवकर ये.
हो हो. अगं तिकडे उपवासी राहिली, जा लवकर.
पण वेळेत या.
हो, तुला भेटवस्तू द्यायची, मग भेटवस्तू कोणती द्यावी याचाच विचार करावा. अहो लुगडीवाले दादा, अहो लुगडीवाले दादा, या. हो या.
साडी भरडी. काय म्हणताय? साडी भरडी लुगडी, साडी घ्या साडी.
कित्येक लुगडी घेऊन आपण फिरता,
होय, धंदाच आमचा.
आम्हाला देखील एक लुगडी हवी आहे.
काय म्हणताय?
योग्य ते मोल आम्ही तुम्हाला देऊ.
तुम्हाला लुगडी हवी आहे?
हो,
देऊ ना, देऊ, जमवून देऊ. बघा, हो, साडी आहेत, भरडी आहेत, असे काही प्रकार आमच्याकडे लुगड्यांचे आहे.
तुमच्याकडे काय काय जरा दाखवा मला.
पहा, हे बघा, हे दाखवतो ना, या कोणती हवी सांगा. हे बघा, हे पसंत करा. हे काय बघा, नाही पसंत?
ही नको.
ही बघा, ही
दुसरी दाखवा.
पहा तुम्ही, तुम्ही पहा, पहा. काही कशा प्रकारचे तुमच्याकडे मार्ग आहे.
हे हो, तुमच्या गाठोड्यात काय आहे?
काय म्हणतो? ठीक आहे. पहा, पहा किती प्रकार.
हा?
तुमच्या मनात कधीतरी प्रश्न निर्माण झाला, हा साडीवाला हा साडीवाला साडी विकण्याचा याचा व्यापार, याच्यावर याचा उदरनिर्वाह, पण या साडीचा मोल का बरं घेत नाही? त्याला देखील कारण आहे, त्याला देखील कारण आहे.
ऐकू द्या ना.
अहो, आम्ही अगदी लहानपणापासून या व्यापारात उतरलो.
हा, म्हणजे.
हे मस्त आहे.
हा, ते गेम आहे तो, कागदाचा आहे तो गेम.
कागदाचा गेम नाहीये तो, इलेक्ट्रिक आहे.
नाही, इलेक्ट्रिक नाही, कागद आहे ना.
नाही, बॅटरी फिरवायची.
मम्मा, इलेक्ट्रिक आहे तो.
मेन म्हणजे
कितीला आहे ते? पन्नास रुपये. चांगलं आहे बघ.
का घ्यायचं आहे?
नाही, घेऊया.
हे साप.